Hi friends, Swati Sandbhor YouTube चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर मी तुम्हाला एक छान अशी रेसिपी दाखवणार आहे, कांद्याच्या पातीचं चिकन. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं, स्किप नाही करायचा. खूप मस्त होणार आहे हे चिकन, तुम्ही नक्की ट्राय करणार. तर चला पाहूया कांद्याच्या पातीतलं चिकन. अर्धा किलो चिकन घेतलेलं आहे, ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आपल्याला. इथे मी 4 कांदे कट करून घेतलेले आहे, 2 टोमॅटो, कांद्याची पात छान कट करून घेतलेले आहे. जे वाटण केलेलं आहे त्यात खोबरं, कोथिंबीर, पुदिना, आलं लसूण मसाले घेतलेले आहे. घरगुतीच मसाले वापरते मी. कांदा मसाला, बेडगी मिरची पावडर, मिरची पावडर, हळद, मीठ आणि मटण मसाला घेतलेला आहे. तर आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊया. इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे, त्यात आपल्याला थोडंसं जास्त तेल घालायचं, कारण आपल्याला असं म्हणजे छान चमचमीत करायचं आहे. तर मी इथे 3 चमचे तेल घातलेलं आहे. तेल छान गरम करून घ्यायचं आहे. मग तेलावर आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा पण छान गोल्डन होईपर्यंत तेलावर परतून घ्यायचा आहे. थोडंसं मीठ घालायचं कांद्यामध्ये, म्हणजे कांदा छान लवकर परतला जातो. तर ओले कांदे असल्यामुळे लवकर परतत नाही, तर मीठ घातल्यानंतर छान कांदा परतला जातो. तर कांदा परतल्यानंतर आपल्याला घालायचे आहे टोमॅटो. टोमॅटो पण छान आपल्याला मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत, कारण वाटण थोडं घालणार आहे, त्याच्यामुळे टोमॅटो छान मऊ होईपर्यंत परतून घ्यायचे आहे. आणि प्लीज चॅनलवर कोण नवीन असेल तर एक सबस्क्राईब करायला विसरू नका. अशाच तुमच्यासमोर छान छान रेसिपी घेऊन येईन. तमालपत्र मी तेलात घालायची विसरले होते म्हणून वरती घातलं, तुम्ही तेलामध्ये घाला. जे वाटण केलं होतं ते वाटण ॲड केले मी. तर वाटण पण आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. मग मी ते मसाले घातले. मसाले आपल्याला वाटणावर छान परतून घ्यायचे आहेत तेल सुटेपर्यंत. तर मग तेल सुटल्यानंतर आपण ॲड करूया चिकन. चिकन पण आपल्याला परतून घ्यायचं आहे, छान वाटणावर मिक्स करून घ्यायचं आहे. चिकन घातल्यानंतर आपल्याला छान चिकन मसाल्यावर परतून घ्यायचं आहे. परतल्यानंतर आपल्याला घालायची आहे कांद्याची पात. वरती छान अशी मस्त भरपूर अशी कांद्याची पात घालायची आहे. कांद्याची पात पण आपल्याला परतून घ्यायची आहे मसाल्यावर. एका साईडला मी गरम पाणी करून घेतलेलं आहे, तर आपल्याला गरम पाणी घालायचं आहे, कारण आपण चिकन काय आधी शिजवून वगैरे घेतलेलं नाही आहे, त्याच्यामुळे आपल्याला तसंच शिजवायचं आहे. म्हणून मी एका साईडला गरम पाणी केलं होतं, तर आपल्याला शिजण्यापुरतं गरम पाणी घालायचं आहे आणि मग नंतर झाकण ठेवून छान शिजवून घ्यायचं आहे आपल्याला चिकन. आणि खूप मस्त होणार आहे, नक्की तुम्ही रेसिपी पहा. मस्त असं चिकन शिजलेलं आहे. तर एका बाउलमध्ये चिकन मी काढून घेते. मस्त रंग तो खूप सुंदर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. तर एका बाउलमध्ये काढून घेते. एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे मी चिकन. गार्निशिंगसाठी घालूया आपण कांद्याची पात. भरपूर अशी वरतून पण कांद्याची पात घातलेली आहे. तुम्हाला माझी आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला.